समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. मिरजेचा पुढील आमदार हा महाविकास आघाडीचाच असेल. सर्व नेते आणि प्रमुख कार्यकर्त्यांनी आपण स्वतः उमेदवार असे समजून कामाला लागावे. यश आपलेच आहे. जिद्द आणि चिकाटीने काम करा. चार दिवस शिल्लक आहेत. रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करू आणि आपण यश खेचून आणू, असे प्रतिपादन जयंत पाटील यांनी वड्डी येथे केले आहे. वड्डी तालुका मिरज येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रमुख नेते व कार्यकर्त्यांची महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीचे अध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष आमदार जयंतराव पाटील हे होते. प्रमुख उपस्थितीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाध्यक्ष संजय विभूते, माजी महापौर मैनुद्दीन बागवान, महाविकास आघाडीचे उमेदवार तानाजी सातपुते, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक मनोज बाबा शिंदे, मिरज विधानसभा क्षेत्राचे शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष प्राध्यापक प्रमोद इनामदार व अन्य मान्यवर उपस्थित होते. जयंतराव पाटील बोलताना म्हणाले की या राज्यातून भाजप हद्दपार होणार आहे. लोकांच्या मनामध्ये निश्चित ठरवलेलं आहे की या महायुतीला राज्यातून हद्दपार करायचं आहे आणि उद्याच्या वीस तारखेला तो निर्णय अंमलात आणणार आहेत. सर्व नेते आणि प्रमुख कार्यकर्त्यांनी आपण स्वतः उमेदवार असे समजून कामाला लागावे. यश आपलेच आहे. जिद्द आणि चिकाटीने काम करा. चार दिवस शिल्लक आहेत. रात्रीचा दिवस दिवसाची रात्र करू आणि आपण यश खेचून आणू, असा आशावाद व्यक्त केला. स्वागत व प्रास्ताविक मिरज विधानसभा क्षेत्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष प्राध्यापक प्रमोद इनामदार यांनी केले आणि आभार शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संजय विभूते यांनी मानले.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.